बघा, एक दुकानदार 32 रुपये छापील किमतीची एक औषधीची बाटली गिराहिकाला 40 रुपयात विकतो. पहिल्या व्यवहाराच्या वेळी प्रथम व्यापाऱ्यास ती वस्तू छापील किमतीस मिळाली. त्याने ती दुय्यम व्यापाऱ्यास 36 रुपयास विकली होती. मूल्यवर्धित कराचा दर 12.5% असल्यास प्रत्येक व्यवहाराच्या वेळी द्यावा लागलेला कर माहीत करा, असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत, बिनधास्त विचारा. गोष्ट मूल्यवर्धित कराची. हा मूल्यवर्धित कर लेकरांनो एक तर नफ्यावर किंवा विक्री किमतीवर लावल्या जात असतो. आता गणित काय म्हणते की प्रत्यक्ष या वस्तूचा विनिमय कसा झाला बघा. वस्तूची 32 रुपये ही MRP आहे. आता लक्षात घ्या की पहिलं वाक्य सोडून द्या, म्हणजे या वस्तूचा सेलर पासून कस्टमर पर्यंत कसा विनिमय झाला. वस्तूची MRP 32 रुपये आणि ती गिराईकाला डायरेक्ट 40 रुपयाला विकली गेली. पहिलं वाक्य थोडंसं बाजूला ठेवा. पहिल्या व्यवहाराच्या वेळी प्रथम व्यापाऱ्यास ती वस्तू छापील किमतीला, म्हणजे पहिला मी एक पहिला व्यापारी आहो, मला डायरेक्ट छापील किमतीला ती वस्तू मिळाली. मात्र या पहिल्या व्यापाऱ्यानं काय केलं? दुय्यम व्यापाऱ्याला ती वस्तू 36 रुपयाला विकली. हा पहिला व्यापारी, याला फर्स्ट सेलर म्हणा, याला ही वस्तू MRP ला मिळाली लेकरांनो. यानं काय केलं? दुसऱ्या व्यापाऱ्याला ती वस्तू 36 रुपयाला विकली. कितीला विकली? दुसऱ्या व्यापाऱ्याला, म्हणजे हा सेकंड सेलर विक्रेता. आणि या दुसऱ्या व्यापाऱ्यानं ती वस्तू प्रत्यक्ष गिराईकाला 40 रुपयाला विकली. इथं कस्टमर कस्टमरला ती 40 रुपयाला विकली. लक्षात घ्या, अशा पद्धतीचा हा वस्तूचा विनिमय आहे. पहिल्या व्यापाऱ्याला वस्तू 32 रुपये MRP किमतीतच मिळाली. या पहिल्या व्यापाऱ्यानं दुसऱ्या व्यापाऱ्याला ती वस्तू 36 रुपयाला विकली आणि या दुसऱ्या व्यापाऱ्यानं ती वस्तू प्रत्यक्ष गिरायकाला 40 रुपयाला विकली. म्हणून गणितामध्ये पहिली ओळ अशी आली की एक दुकानदार 32 रुपये छापील किमतीची एक औषधीची बाटली प्रत्यक्ष गिरायकाला 40 रुपयाला विकतो. 32 रुपये ही वस्तूची छापील किंमत आहे लेकरांनो. आता गोष्ट मूल्यवर्धित कराची. मूल्यवर्धित कर इथं दर्शवला 12.5%. मूल्यवर्धित कर हा विक्री किमतीवर लावत असतात. मग आता इथं गोष्ट लक्षात घ्या. पहिला म्हणजे कर नंबर 1 असं आम्ही म्हणू. या पहिल्या व्यापाऱ्याला वस्तू 32 रुपये MRP किमतीतच मिळाली, म्हणजे इथं याच्यासाठी विक्री 32 आहे. 32 गुणीला मूल्यवर्धित कराचा दर करा. हा दर मांडत असताना व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडा. इथं 32 लेकरांनो हे दशांश चिन्ह घालवा, छेदस्थानी 1 0 वाढवा. अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं, छेदस्थानी 0 घ्या. मात्र किती हा प्रश्न, तर दशांश चिन्हानंतर एक स्थळ म्हणून छेदस्थानी एकावर एक शून्य असलेली एक तर संख्या गुणीला घ्या किंवा डायरेक्ट 0 वाढवा. मग हा भाग असा जातो 1/8 असा, म्हणजे 32 गुणीला 1/8, 8 चौक 32, अर्थात 4 रुपये. हा पहिल्या व्यापाऱ्यानं काय हो भरलेला कर. लक्षात घ्या. आता दुसरा कर, कर नंबर 2 म्हणून या दुसऱ्या व्यापाऱ्यानं किंवा दुसऱ्या व्यापाऱ्याला ती वस्तू 36 रुपयाला पडली. याच्यासाठी या दुसऱ्या व्यापाऱ्यासाठी त्या वस्तूची MRP 36 झाली. यानं लेबल बदलला असेल, 32चं 36 केलं, लक्षात आलं तुमच्या. म्हणून याच्यासाठी या दुसऱ्या व्यापाऱ्याला ती त्याच्या घरात किती पडली बाबा, 36 रुपयाला. म्हणून या दुसऱ्या व्यापाऱ्यासाठी त्या वस्तूची MRP 36 झाली. मग यानं किती कर भरला हा प्रश्न मनाशी उपस्थित करा. 36 गुणीला 12.5 हा मूल्यवर्धित कराचा दर आहे. मांडत असताना व्यवहार या पूर्णांकामध्ये मांडा. 36 गुणीला 125 छेदस्थानी 1000 हा भाग 1/8 असा जातो, म्हणजे 36 गुणीला 1/8 अर्थात 36 एक 36 छेदस्थानी 8 हा भाग जातो 4.5. हा दुसऱ्या व्यापाऱ्यानं भरलेला कर, दुसऱ्या व्यापाऱ्याने भरलेला कर. तुमच्या गोष्ट लक्षात येत असावी. आता पुढे चला, कर हा विक्री किमतीवर अवलंबून असतो. आता गिराईकानं भरलेला कर किती बाबा, याला आम्ही कर नंबर 3 म्हणू. कर काय करा इथं, कर तिसरा कर, प्रत्यक्ष गिराईकानं भरलेला कर किती बाबा. गिराईकाला 40 रुपयामध्ये ती वस्तू पडली, म्हणजे गिराईकासाठी त्या वस्तूची विक्री किंमत 40 आहे, म्हणून गिराईकानं प्रत्यक्ष भरलेला कर किती बाबा, 40 गुणिला मूल्यवर्धित कराचा दर व्यवहारी अपूर्णांकामध्ये 40 गुणिला इथं 125 डायरेक्ट छेदस्थानी 1000 का करायचे इथं सांगितलं मी तुम्हाला, वाटल्यास पुन्हा एकदा रिपीट करा. आता हा भाग 1/8 असा जातो, म्हणजे 40 गुणिला 1/8 हा भाग 5 न गेला सर, 5 रुपये हा प्रत्यक्ष गिराहिकाने शासन दरबारी भरलेला कर या व्यापाऱ्याच्या माध्यमातून. तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय तर 4, 4.5 आणि 5. तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय तर हे एखाद्या वेळेस तुमच्या पर्यायामध्ये अशा पद्धतीचं उत्तर असू शकते लेकरांनो. 4 रुपये, नंतरच्या व्यापाऱ्यानं 4.5 रुपये आणि प्रत्यक्ष गिरायकानं भरलेला कर 5 रुपये. हे तुमच्या प्रश्नाचं ॲब्सोल्युटली करेक्ट आन्सर तुमच्या पर्यायामध्ये असेलच. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवा लेकरांनो. माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा, तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य असे प्रश्न अभ्यासता येतील. सोबत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निःशुल्क आहे. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.